बघा, अ च्या मालकीचा एक प्लॉट दलालाने दोन पॉईंट पाच टक्के दलाली घेऊन ब ला एक लाख पंचवीस हजार रुपयास विकला, विकून दिला, तर त्या दलालास एकूण मिळालेली दलालीची रक्कम किती? लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा सर? दलाली प्रस्तुत व्यवहारामध्ये दर्शवलेली दलाली आहे दोन पॉईंट पाच टक्के. आता हा अ चा प्लॉट ब ला दलालानं विकून दिला. विकून देत असताना मात्र दोन पॉईंट पाच टक्के दलाली लागेल हा करार व्यवहारातला, म्हणून विकून दिलेल्या प्लॉटची रक्कम एक लाख पंचवीस हजार इथं मांडा, गुणिला स्वरूपात दलालाची दलाली दोन पॉईंट पाच टक्के. आता इथं एक लाख पंचवीस हजार गुणिला दोन पॉईंट पाच टक्के अपूर्णांक स्वरूपात मांडत असताना दोन पॉईंट पाच छेदस्थानी शंभर, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब. आता इथं बारा पन्नास उरलेत, बारा पन्नास गुणिला दोन पॉईंट पाच उरले, बारा पन्नास गुणिला हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी दहा घ्या, म्हणजे हे दशांश चिन्ह चाललं जाईल. आता या शून्यासाठी हा शून्य गायब, एकशे पंचवीस गुणिला पंचवीस, एकशे पंचवीस गुणिला पंचवीस हा गुणाकार पंचवीस पाचा सव्वाशे म्हणजे बारा हातचे पंचवीस दोन्ही पन्नास आणि बारा, बासष्टशी दोन हातचे आले सहा, पंचवीस एक पंचवीस आणि सहा, एकतीस म्हणजे तीन हजार एकशे पंचवीस रुपये ही दलाली. मात्र उत्तर पर्यायामध्ये नाही. लेकरांनो, दलाल हा दलाली बेसवर व्यवहार घडवून आणत असतो, मात्र तो दलाली विक्रेत्याकडून सुद्धा, ज्यानं प्लॉट विकला त्याच्याकडून सुद्धा दलाली घेतो, तसेच ज्यानं प्लॉट खरेदी केला त्याच्याकडून सुद्धा दलाली घेतो. दलाल हा दोघांकडून दलाली घेतो. वाटल्यास इथं लिहून देतो, दलाल हा विक्रेत्याकडून म्हणजे ज्यानं प्लॉट विकला आणि खरेदीदाराकडून दोघाकडूनही दोघाकडूनही दलाली घेत असतो आणि तेव्हाच तो व्यवहार होत असतो. विक्रेत्याकडून त्याला मिळालेली दलाली तीन हजार एकशे पंचवीस, अर्थात ही विक्रेत्याकडून मिळालेली काय आहे? दलाली. आता एवढीच दलालीचा दर तोच आहे, अर्थात एवढीच दलाली तो खरेदीदाराकडून वसूल करणार. मग ही बेरीज पाच अन पाच दहाशे शून्य, तीन अन दोन पाच, हे एक अन एक दोन आणि तीन अन तीन सहा, ही काय असणार? दलाली किंवा दलालीची रक्कम. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, दलाली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.